गोष्टीरूप श्री अष्टविनायक दर्शन या डॉक्टर सी ग देसाई यांच्या पुस्तकातील मोरगावच्या श्री मयुरेश्वर विनायकाच्या गोष्टीतील आपण आज एक गोष्ट बघणार आहोत. गोष्टीचं नाव आहे जडभरताची गोष्ट. मोरगावातून कऱ्हा नदी वाहते. कऱ्हा गंगेच्या उत्तरेला एका मैलावर श्री जडभरताचे स्थान आहे. पूर्वी ही स्वानंद भूमी श्री जडभरताची होती. तेथे त्याचा आश्रम होता. सांप्रत त्या ठिकाणी फक्त एक शिळा असून त्यावर महादेवाची पाच लिंगे आहेत. या जडभरताच्या शिळेखाली फार मोठी गुहा पूर्वी होती आणि ती गुहा श्री मयुरेश्वराच्या मंदिरापर्यंत पोहोचलेली होती असे सांगतात. क्षेत्रांतर्गत यात्रा विधानात या शिळेचे दर्शन घेणे आवश्यक असते. अर्थात यात्रा कंपनीबरोबर गेल्यास फक्त श्री मयुरेश्वर मंदिरातच नेतात. श्री मयुरेश्वर मंदिरासमोर मूषकाची व नंदीची भव्य दगडी मूर्ती आहे. राजा रहुगण आत्मज्ञान व्हावं म्हणून श्री गुरूंच्या शोधार्थ पालखीमध्ये बसून जात असता त्याचा एक भोई पालखी वाहून नेण्यास असमर्थ झाला. तेव्हा राजानं दुसऱ्या कोणाला घेऊन या अशी सेवकांना आज्ञा केली. तेव्हा सेवकांनी जवळपास शोध घेतला. तेथे जडभरत हा ब्रह्मज्ञानी कोण्या शिळेवर पडून होता. सेवकांनी त्यास हटकले आणि तो धट्टाकट्टा आहे असं पाहून राजाच्या सेवेसाठी त्याला धरून नेले. जडभरत राजातील पालखीला खांदा देऊन चालू लागला. परंतु वाटेवर असलेल्या किडमुंग्या पाहून त्यांचे जीवरक्षण करण्याकरता पाऊल टाकताना तो त्यांना चुकवू लागला. त्यामुळे पालखी हिनकळू लागली. राजा रहुगणाला हिसके बसू लागले. म्हणून त्याने भोईंच्या नायकाला विचारलं की पालखीला हिनकळवीत का नेत आहात? तेव्हा नायकाने उत्तर दिले की हा नवा भोईच सरळ चालत नाहीये, त्यामुळे पालखी हिनकळतीये. राजानं जडभरत कट्टा हे पाहून त्याला हटकलं आणि विचारलं की तू तर दांडगा दिसतोस, तर तुला काय भार सहन होत नाही का? त्यावर जडभरताने त्याला उत्तर दिले, राजा, पालखीचा भार भूतत्वाने रचलेल्या भिंतीवर आहे. मजवर पालखीचा भार कसा असणार? मी माझ्या स्वानंदामध्येच आहे. त्या ब्रह्मज्ञानी पुरुषाचे हे शब्द ऐकताच रहुगण राजा दचकला. त्यानं पालखी थांबवली. तो खालती उतरला. त्यानं जडभरताच्या पायावर मस्तक ठेवून अपराधाची क्षमा आणि आत्मज्ञानाची भिक्षा जडभरताकडे मागितली. राजा रहुगण अत्यंत विद्वान होता, म्हणून त्यानं या थोर पुरुषाला लगेच ओळखलं. त्यानंतर जडभरतानं राजा राहुगणाला आत्मज्ञानाचा उपदेश केला आहे. तो भागवताच्या पंचमस्कंधामध्ये मुळातच वाचावा इतका विस्तृत आहे. हा जडभरत पूर्वजन्मात संपूर्ण भारतवर्षाचा सम्राट होता आणि त्याचे राजवटीवरून या देशाला भारत असे नाव पडलेले आहे.